Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? Hello kids, welcome to Savita Phawade Academy. This is our Marathi lecture. मुलांनो, आज आहे आपलं मराठीचं लेक्चर. या मराठीच्या तासाला आज आपण शिकणार आहोत छानशी आपल्या देशावरती कविता. 15 ऑगस्ट आलेला आहे आणि आपण आज आपला पुढचा धडा आठवा, जी एक कविता आहे आपला राष्ट्रध्वज, शिकणार आहोत. तर चला पहिल्यांदा आपण छानशी कविता वाचूयात. आपल्यासोबत आहे आपली मैत्रीण पर्णवी. तर पर्णवी देखील आपल्यासोबत ही छानशी कविता शिकणार आहे. चला आपण आता कवितेकडे वळूयात. आपल्या कवितेचे नाव आहे आपला राष्ट्रध्वज. काय कवितेचे नाव आहे पर्णवी?
आपला राष्ट्रध्वज.
तर चला वाचूयात. माझ्यासोबत तू देखील वाचणार ना?
हा.
प्राणाहूनही
प्राणाहूनही
प्रिय असे हा,
प्रिय असे हा,
आम्हा तिरंगी झेंडा,
आम्हा तिरंगी झेंडा,
तीन रंगांचे अर्थ शोधुनी,
तीन रंगांचे अर्थ शोधुनी,
पाटीवरती मांडा,
पाटीवरती मांडा,
त्याग शौर्य आणि क्रांतीचा,
त्याग शौर्य आणि क्रांतीचा,
पाठ केशरी सदा द्यायचा,
पाठ केशरी सदा द्यायचा,
रंग पांढरा मध्ये झळकता,
रंग पांढरा मध्ये झळकता,
म्हणे मनातून हवी शांतता,
म्हणे मनातून हवी शांतता,
हिरव्याची तर एकच आशा,
हिरव्याची तर एकच आशा,
समृद्धीने नटवा देशा,
समृद्धीने नटवा देशा,
प्रगती नाही गती वाचुनी,
प्रगती नाही गती वाचुनी,
जाणून घ्यावे चक्रामधुनी,
जाणून घ्यावे चक्रामधुनी,
तीन रंगांचे अर्थ असे हे,
तीन रंगांचे अर्थ असे हे,
पाटीवरती मांडा,
पाटीवरती मांडा,
प्राणाहूनही प्रिय असे हा,
प्राणाहूनही प्रिय असे हा,
आम्हा तिरंगी झेंडा,
आम्हा तिरंगी झेंडा.
तर मुलांनो, अशा पद्धतीने ही छानशी कविता आहे. 15 ऑगस्टसाठी देखील तुम्ही ही कविता स्टेजवरती जाऊन गाऊ शकता. तर मुलांनो, अशा ह्या छानशा कवितेचा अर्थ आपण बघूयात. प्राणाहून म्हणजे आपल्या प्राणांपेक्षा जास्त देखील प्रिय असे हा आम्हा तिरंगी झेंडा. हा जो झेंडा आहे तीन रंगांचा, याचा जो रंग आहे, हे जे तीन रंग आहेत, मध्ये जे चक्र आहे, या सर्वांचा अर्थ या कवितेमध्ये छानसा मांडलेला आहे. प्राणाहूनही प्रिय असे हा आम्हा तिरंगी झेंडा, म्हणजे आम्हाला आमच्या देशाचा हा झेंडा प्राणाहून देखील जास्त प्रिय आहे. माणसाला प्राणापेक्षा जास्त काहीच प्रिय नसतं, आहे ना? पण आपल्या प्राणापेक्षा जास्त, आपल्या जीवापेक्षा जास्त देखील आम्हाला प्रिय आहे तो आमचा राष्ट्रध्वज, आमचा झेंडा. हा हे पहा, मुलं किती खुशीने पकडतात झेंडा. पुढे पहा, तीन रंगांचे अर्थ शोधुनी पाटीवरती मांडा. म्हणजे झेंड्याचे जे तीन रंग आहेत ना, ते शोधायला सांगितलेत कवीने आणि पाटीवरती मांडायला सांगितलेत. म्हणजे तुमच्याकडे वही आहे, तुम्ही वहीमध्ये लिहू शकता तीन रंगांचे अर्थ काय आहेत ते. तर चला आपण कवितेमधूनच समजून घेऊयात या तीन रंगांचे अर्थ काय आहेत ते. हा आहे केशरी, मधला आहे पांढरा, हा खालचा आहे हिरवा आणि मध्ये हे चक्र आहे ज्याला बोलतात अशोक चक्र. त्याला जे स्पोक असतात, ज्या लाईन असतात त्या किती असतात पन्नवी? 24. आणि प्रत्येक लाईनचा, या प्रत्येक जी रेघ आहे या चक्रामध्ये, त्या प्रत्येकाचा एक अर्थ असतो. तर चला आपण आपल्या कवितेकडे पुन्हा वळूयात. त्याग, शौर्य आणि क्रांतीचा पाठ केशरी सदा द्यायचा. हा जो केशरी रंग आहे पर्णवी, पहिला कुठला रंग आहे आपल्या राष्ट्रध्वजाचा?
केशरी.
खूप छान. आणि राष्ट्रध्वजाचा जो केशरी रंग आहे तो आपल्याला काय शिकवतो? त्याग करायचा, शौर्य, लढाई करतात ना, शौर्य गाजवतात. आणि क्रांतीचा म्हणजे हा रंग आहे आपल्याला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्या खूप नेत्यांनी, समाजसेवकांनी त्याग केला. त्यांच्या शौर्यामुळे, त्यांनी केलेल्या क्रांतीमुळे वेगवेगळ्या चळवळी त्यांनी केल्या. जसे की महात्मा गांधीजी, आपण आपला धडा पाहिला. महात्मा गांधीजींनी काय काय केले, कुठल्या कुठल्या चळवळी तुम्ही बघू शकताय. भारत छोडो चले जाओ, असेच लाला लजपतराय, लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांनी काय सांगितलं? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, हे त्यांचं वाक्य आहे. आणि त्यांनी त्याच्यासाठी खूप प्रयत्न केले.
सुभाषचंद्र बोस यांनी महिलांची सेना स्थापन केली. सरदार वल्लभभाई पटेल, झाशीची राणी, भगतसिंग असे खूप लढाऊ समाजसेवक आहेत. त्यांनी आपल्या देशासाठी बलिदान केलं, त्याग केला. त्यांच्या शौर्यामुळे, त्यांच्या त्यागामुळे, त्यांनी केलेल्या क्रांतीमुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. आणि म्हणूनच आपल्या राष्ट्रध्वजाचा रंग आहे केशरी, मधला रंग आहे पांढरा. तर चला त्याच्याबद्दल जाणून घेऊयात. रंग पांढरा मध्ये झळकता. मध्ये कुठला रंग झळकतो पर्णवी?
पांढरा.
आता पांढऱ्या रंगाचा काय अर्थ आहे आपण जाणून घेऊयात. म्हणे मनातून हवी शांतता. पांढरा रंग म्हणजे काय? शांतता ठेवा, भांडायचं नाही, शांततेने, अहिंसेने. आणि कसे? हे पहा, हे आहेत महात्मा गांधीजी. आपला धडा 6वा. याच्यामध्ये आपण काय शिकलो? बापूंनी, महात्मा गांधीजींनी लोकांना अहिंसा, असहकार आणि उपोषण या मार्गांनी स्वातंत्र्य मिळवायला मदत केली. म्हणजेच जो पांढरा रंग आहे तो आपल्याला शिकवतो की शांतता ठेवायची, नेहमीच हाणामाऱ्या करायच्या नाहीत, भांडण करायचं नाही. शांततेचं प्रतीक आहे पांढरा रंग. आता चला पुढच्या पानावरती बघूयात. पुढचा कुठला रंग आहे? हिरवा. कुठला रंग आहे तिसरा पर्णवी?
हिरवा.
हिरव्याची तर एकच आशा. हिरव्या रंगाची काय आशा आहे? समृद्धीने नटवा देशा. हिरवा रंग म्हणजे आपली धरती माता कशी आहे? हिरवीगार पाहिजे. हरित क्रांती आली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि इथे शेती हा व्यवसाय मोठ्या उत्साहाने केला जाऊ लागला. तुम्ही बघू शकताय कसे शेतकरी खुश दिसतायत ना. म्हणजेच हिरवा रंग म्हणजेच हिरवी हिरवी पिके, शेती, छान छान शेती, भारताची शेती. भारत हा शेती प्रधान देश आहे. म्हणजेच जो आपल्या राष्ट्रध्वजाचा हिरवा रंग आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तो शिकवतो आपली संस्कृती, आपली भारतीय संस्कृती. आपला भारत देश शेतीप्रधान देश आहे. हिरवीगार पिके, हिरवळ, छान छान शेती करायची आणि शेतीबरोबर उद्योगधंदे देखील करायचे, व्यवसाय देखील करायचा. आणि म्हणूनच मुलांनो खूप खूप शिका आणि प्रगतिशील शेतकरी होण्याचा देखील प्रयत्न करा. फक्त इंजिनियर डॉक्टर होणंच बरोबर आहे का?
नाही.
शेतीमध्ये देखील वेगळे वेगळे रिसर्च संशोधन करायला हवं आणि छान छान यंत्र तयार करायला हवीत. हां, आणि शेती देखील नवीन पद्धतीने करू शकतो ना आपण. तर चला पुढे. प्रगती नाही गती वाचुनी जाणून घ्यावे चक्रामधुनी. आणि आपल्या राष्ट्रध्वजामध्ये बरोबर मधोमध हे चक्र आहे. ते काय शिकवतं आपल्याला? गती, चक्र. माहिती आहे आपल्याला सर्वांनाच. आधी मानव होता, नंतर जेव्हा चाकाचा शोध लागला त्याच्यानंतर सगळ्या प्रकारचे वेगवेगळे संशोधन, रिसर्च केले गेले, नवनवीन उद्योगधंदे उभारले गेले, नवनवीन जशी की सायकल आली, मग मोटरसायकल आली, मग चारचाकी गाडी आली, हो की नाही? कशामुळे? चाकामुळे. चाकामुळे शोध लागला आणि प्रत्येक गोष्टीला गती मिळाली. चाक काय शिकवतं? गती, म्हणजे कधीही थांबायचं नाही, चालत राहायचं. तीन रंगांचे अर्थ असे हे पाटीवरती मांडा. आणि अशा पद्धतीने तीन रंग आहेत. पहिला आहे केशरी, जो आपल्याला शिकवतो काय? त्याग, शौर्य आणि क्रांती. दुसरा आहे पांढरा, तो शिकवतो शांतता. शांततेचं प्रतीक आहे पांढरा रंग. केशरी रंग प्रतीक आहे त्याग, शौर्य आणि क्रांतीचा. आणि हिरवा रंग आहे, तो कसला प्रतीक आहे?
आणि तिसरा आहे हिरवा रंग.
तो सांगतो आपल्या देशाला समृद्धीने नटवा, म्हणजे छान छान शेती करा.
समृद्धीने नटवा.
प्रगती नाही गती वाचुनी जाणून घ्यावे चक्रामधून. आणि हे चक्र सांगतं प्रगती करत राहा. हे चक्र काय सांगतं?
प्रगती करत राहा.
तीन रंगांचे अर्थ असे हे पाटीवरती मांडा. आणि हे तीन रंगांचे अर्थ तुम्हाला समजले आहेत, ते तुम्ही पाटीवरती मांडा, वहीमध्ये मांडा, वहीमध्ये लिहून काढा. समजले पद्मवी तुला?
हो.
तर मग आता तू लिहून काढणार वहीमध्ये?
हो.
Very good. आणि 15 ऑगस्टला भाषण करणार आपला राष्ट्रध्वज?
हो.
चालेल मुलांना, तुम्ही प्रयत्न करा. प्राणाहून ही प्रिय असे हा आम्हा तिरंगी झेंडा. आणि हा आमचा असा छान असा झेंडा आम्हाला आमच्या प्राणापेक्षाही जास्त प्रिय आहे. जय हिंद, जय भारत. Thank you kids, thank you parents, thank you teachers.
Thank you friends.